येथील रहिवासी असून आज नांदेड जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी श्री गोवर्धन <clears throat> Santram Munde यांनी सहशिक्षक या पदावर असताना त्यांची जी काही निवड आपल्या सीओ ऑफिसच्या माध्यमातून नांदेड येथून त्यांची जी जनजाती आयोग वरिष्ठ अन्वेषक या पदावर त्यांचं प्रति <clears throat> प्रति पदी त्यांचं ते निवड झालेली आहे. त्या संदर्भात आहे हा एक विषय आहे. त्याच्यानंतर जे काही 12,500 अनुसूचित जमातीतील पदे आहेत, हे शासन स्तरावर लवकरात लवकर भरावी यासाठी हा एक मुद्दा आहे. आणि जे काही पेसा संदर्भात जी काही नवीन पदभरती आहे, जी काही पदभरती, या संदर्भात आज कलेक्टर साहेबांना निवेदन दिलेलं आहे.
माझं नाव प्रवीण श्रावण मेश्राम, राहणार लेंडगुळा, तालुका किनवट. आज नांदेड येथे जिल्हा कार्यालयासमोर आम्ही आज आदिवासी जे समस्या आहेत, जे आश्रमशाळा असो आणि विद्यार्थ्यांचे जे गरजा वसतिगृहातील आणि शासकीय जे जे पेसा अंतर्गत जे भरती आहे 12,500, त्या संदर्भात आज कलेक्टर कार्यालयासमोर निवेदन देण्यात आलं. आणि एक महत्वाची बाब म्हणजे जे आदिवासी विभाग आहेत, जे किनवट तालुका, त्यामध्ये गोवर्धन संतराम मुंडे सहशिक्षक पदावर सेवा असताना त्यांना राष्ट्रीय जनजाती आयोग दिल्ली येथे त्यांना प्रतिनिष्ठ वरिष्ठ अन्वेषक या पदावर बेकायदेशीरपणे त्यांना निवड करण्यात आली. त्यांना त्या पदावरून कायदेशीर प्रक्रिया करून त्यांना पदावरून हटवण्यात यावी. बस, माझं एवढंच बोलणं आहे. या पद्धतीने आम्ही या कार्यालयात निवेदन देण्यात आले.